गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भागाकार पाहणार आहोत. आपला हा Revision भाग आहे. Revision मध्ये आपण अत्यंत सोप्या पद्धतीने भागाकार बघू. ह्याच्या सोबत आपण एक मुख्य भाग जो आहे तो केलेला आहे, परंतु या भागामध्ये मी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट सांगणार आहे काही. आणि ह्या बेसिक मध्ये काय असेल माहिती का? आडवी मांडणी. आडव्या मांडणीमध्ये आणि उभ्या मांडणीमध्ये काय फरक आहे तो, ठीक आहे. आणि उभी या दोन मांडणीमध्ये भागाकार कसा करता येतो ते, त्यातही आज आपण काटाकाटीचा भागाकार शिकणार आहोत. म्हणजे परीक्षेला खूप मोठी मांडणी करायला वेळ नसतो आपल्याला, ठीक आहे. पण त्या शॉर्टकट पर्यंत जाईपर्यंत आपण आधी सुरुवातीपासून समजावून घेऊ, ठीक आहे. दोन्ही पद्धतीने भागाकार मी समजून सांगणार आहे, थोडंसं लक्ष द्या. जरी तुम्हाला येत असेल तरी तुम्ही थोडं लक्ष द्या, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका आणि घटक कंप्लीट बघा, खूप मोठा फायदा होईल, ठीक आहे. ओके, पुन्हा भागाकार कधीच चुकणार नाही. आता बघा, मी एक सोप्या पद्धतीने सांगतो. इथं काय आहे बेसिक आधी समजावून घेऊ. पंचवीस भागिले पाच, ठीक आहे. दोन्ही पद्धतीने आपण जाणार आहोत, आडव्या आणि उभ्या सुद्धा. ओके, मग आता याच्यामध्ये पंचवीस, या पंचवीसला पाचने भागायचे. उदाहरण कसं दिलेलं असेल आपल्याला, twenty five divided by five. Okay, हे असं उदाहरण दिलेलं असेल, ठीक आहे. एवढं सोपं नसतं, आपण घेतलंय, सुरुवात करतोय बेसिक पासून आहे, लक्ष द्या. मग येतंय तुम्हाला, ठीक आहे. पाचचा पाढा आपण या पंचवीसच्या जवळच्या अंकापर्यंत म्हणणार, पाचचा पाढा. मग कसं म्हणणार, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस आणि पाचा पाचा पंचवीस, ठीक आहे. पाचा पाचा पंचवीसचा पाचचा भाग जाईल. ओके, हे करण्यापूर्वी आपण काय करतो लक्षात घ्या, या दोनला भाग जातो का नाही, मग आपण इथं काय करत असतो, शून्य देत असतो, ठीक आहे. पहिल्या अंकाचा विचार करावा लागतो भागाकारामध्ये, त्याचा जर विचार केला तर ह्या दोनला भाग जात नाही, मग दोघांचा विचार करायचा, त्याच्या आधी इथं शून्य दिला, हे विसरायचं नाही, ही बाब आपल्याला पुढे उपयोगाला येते, ठीक आहे. मग आता पाचचा पंचवीसचा एकत्रित विचार केला, पाचचा भाग बसतो, पाचा पाचा पंचवीस, भागाकार मांडलेला आहे. मी विभाजक भाजक वगैरे समजून सांगणार नाही, शॉर्टकट सांगायचेत म्हणून थोडा आपण पुढे जाऊ. ओके, मग आता आपण काय करणार, हा जो भाग आहे ह्याला वजाबाकी करणार, शून्य शून्य, ठीक आहे. आता हा भागाकार झालाय. ओके, मग आपल्याला हाच भागाकार आडव्या मांडणीत जर असेल तर आपण काय करणार, हा पाच आहे, या पाचनी भागायचे आपल्याला, ठीक आहे. मग बघा आता काय होतंय, पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस, सरळ पाचचा भाग गेलेला आहे, म्हणजे याचं उत्तर कसं आलं, पाच छेद एक, याचाच अर्थ पाच. ओके, आले लक्षात काय होतंय, ठीक आहे. चलो, तुमच्या लक्षात आलं आपण काय केलं, ही मांडणी उभ्या पद्धतीने होते, ही आडवी मांडणी होती काटाकाटीची. ठीक आहे, आता अशाच पद्धतीने आपण दुसरा भागाकार घेतला समजा, हम्म मग याच्यामध्ये आपण काय केलं, आता आपण पुढच्या ह्याच्याकडे बघू. समजा सात आहे, सॉरी पस्तीस घेऊ, ओके हा पस्तीस भागिले पाच. ठीक आहे, आता तुम्हाला आधी इकडचं करून दाखवतो. पाच एक पाच, पुन्हा पाचचा पाढा ह्या अंकापर्यंत पाचच्या पाड्यात असेल तर म्हणत जायचा, पाचचा पाढा त्या अंकापर्यंत म्हणा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच सत्तीस, पाच सत पस्तीस, पाच सात पस्तीस किंवा फाय सेवन जा थर्टी फाय. ओके ठीक आहे, म्हणजे हे उत्तर आलं तुमचं सात, कारण छेद एक असला की तो छेद तुम्ही मांडला नाही तरी चालतो. उत्तर सात आलेले आहे. हीच मांडणी आपण कशी केली असती, अशी पाच सत हा शून्य, आणि आधीच्या शून्याला काही फारसा अर्थ नसतो, म्हणजे त्याची काही व्हॅल्यू नसते. ठीक आहे, इकडे शून्य घेतला पाच, दोन्हीचा एकत्रित केला पाच सत पस्तीस. ओके, वजाबाकी केली शून्य शून्य, किंवा किंवा आणखी कशा पद्धतीने करता आला असता हाच भागाकार बघा आता. ठीक आहे, हम्म तर आपण काय केलं असतं, वजाबाकी इथं समजा ह्या तीन एकत्रित करायचे तर पाचचा भाग जात नाही, याला शून्याचा भाग दिला, तीन तसेच खाली, हे न घेता हे आपल्याला तीन असेच्या असेच घेता आले असते. इथं हे तीन खाली घेतले, त्याच्यानंतर पाच घेतला आणि इथं हे पण नसतं. ओके एक मिनिट, ठीक आहे, ते तसेच खाली घेता येतात आपल्याला, फारच म्हणजे जास्त खोलवर गेलं तरी ते. मग पाचा सात पस्तीस, आता एकत्रित आला म्हणून वजाबाकी पस्तीसची. ठीक आहे, इथं पण एवढं सगळं न करता एवढं सगळं न करता तुम्ही डायरेक्टही करू शकता, तेवढा सराव आपला होतो. आता आपल्याला अशाच पद्धतीने आणखी एक भागाकार बघायचा आहे. समजा इथं बघू तीनशे तेहतीस भागिले तीन, स्कॉलरशिपला देतात तसं उदाहरण घेतलंय, तीनशे तेहतीस भागिले तीन, ह्याचा भागाकार करायचा आहे काटाकाटीच्या पद्धतीने. बघा काय होणार आहे, सोपं गणित आहे. आता थोडंसं आपण आपल्या ह्याच्याकडे जाऊ, स्कॉलरशिपच्या पद्धतीकडे. तीन एक तीन, तीन एक तीन, परत तीन एक तीन, पुन्हा तीन एक तीन, किती आलं उत्तर एकशे अकरा छेद एक, म्हणजेच उत्तर एकशे अकरा आलं. आता हे तुम्ही असं मांडलंय, ह्याला उभ्या मांडणीत करून दाखवतो, Revision आहे, सोपं आहे, समजत असलं तरी स्टे ऑन, थांबून बघा. ओके ठीक आहे, तीन तीन तीन, ह्याला भागाकार करायचा आहे, तीनचा एकचा भाग गेला तीन तीन, ठीक आहे, मग इथं शून्य, आता हे वरचे तीन खाली आले, परत तीनचा एकचा भाग गेला तीन, इथं वजाबाकी बाकी काही उरत नाहीये, लक्षात घ्या. ह्या दोघांची वजाबाकी केली शून्य आला, बाकी उरत नाही, याच्यासाठी हे उदाहरण घेतलं. मग परत तीनातून तीन गेले शून्य, आता इथं शून्य, हा तीन सरळ तसाच खाली आला तीन, ठीक आहे, तीन एक तीन, पुन्हा वजाबाकी, या शून्याची गरज नाही तसं बघितलं तर, याची गरज नाही, त्याची वरची होती. ठीक आहे, मग आता वजाबाकी केली, याचा आलं उत्तर शून्य. ठीक आहे, वरती एकशे अकरा उत्तर आलेलं आहे. आता हे उदाहरण जर असं झालं तर आपण आणखी एक उदाहरण घेऊ. समजा तुम्हाला असं दिलेलं आहे पाच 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 भागिले पाच. ठीक आहे, पाच भागिले पाच. ओके, महत्वाची बाब समजून सांगायची, शॉर्टकट समजून सांगायचा म्हणून अशी उदाहरणं घेत आहे, तुम्हाला सराव व्हावा म्हणून. ठीक आहे, ह्याच्यात क्लुप्त आहे, तुमच्या लक्षात येईल. पाचने पाचला सरळ सरळ भाग जातो, पाच एक पाच, परत पाच एक पाच. आता खाली काटायला नसला तरी एकत्र करायला, पाच एक पाच, पाच एक पाच. उत्तर किती आलंय? एक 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 एक, म्हणजे काय एक हजार एकशे अकरा. ठीक आहे, ओके. आता पुढचं उदाहरण लक्षात घ्या नीट, कसं आहे बघा, एकशे पंचवीस भागिले पाच. ठीक आहे, एकशे पंचवीस भागिले पाच. आता हे उदाहरण मुद्दाम पुसून टाकतो. आता तुम्हाला इथं भागाकार करायचा आहे. आता चूक न होता करा. मुलं काय करतील सांगतो, पाच एक, ओ सॉरी, ठीक आहे, मुलं काय करणार आहेत, पाच घेतील, पाच एक पाच, आणि हे इकडं लगेच काय करतील, पाच दोन्ही दहा, आणि इथं घेतील पाच, असं असं आहे का? उत्तर जरी असं असलं तरी त्याची पद्धत थोडीशी वेगळी राहील. इथं आधी समजून सांगतो, नंतर करतो. ठीक आहे, एकशे पंचवीस भागिले पाच. आता बघा काय होणार आहे, ह्याची जी बाकी आहे तिच्याकडे लक्ष द्या. ठीक आहे, पाच एकचा भाग जात नाही एकला, मग दोघांचा विचार करा, पाच दोन्ही दहा. ठीक आहे, वजाबाकी केली, दोन आला, हा शून्य आला. आता इथं झाले दोन, वरचा पाच खाली घेतला, पाचा पाचा पंचवीस. ही बाकी दोनची लक्षात घ्या, मला काय म्हणायचंय, या दोनच्या बाकीकडे लक्षात घ्या आणि वजाबाकी तुमच्या वजाबाकी केली शून्य आला, बरोबर आहे. आता ही दोन बाकी होती, ही इथं कशी करायची हे आपल्याला ठेवायचं. पाच एक पाच, ठीक आहे, मग पाच दुनी दहा, कारण पाचच्या पुढचा पंधरा तर चालणार नाही, पाच दुनी दहा, दोनचा भाग जाईल. मग जर तुम्ही इथं पाच दुनी ह्या दोघांचा विचार करून पाच दुनी दहा केले तर हे जे दोन आहेत ना इथं लिहायचे छोटे, ठीक आहे, हे दोन इथं लिहायचे आणि मग तुम्ही लिहायचंय या पंचवीसचा विचार करायचा, पाचा पाचा पंचवीस, हे दोन पंचवीस, तेव्हा तुमचं उत्तर पंचवीस येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलंय? ओके, मग तुमचं उत्तर पंचवीस. इथं मला हे दोन तुम्हाला समजून सांगायचे होते. दहाची वजाबाकी केली, दोन उरले, मग ते याच्याशी जोडायला पंचवीस केलेले आहेत. ओके, चलो तर आता आपण हे जे बघितलं हे सगळं ह्या दोन साठी होतं, बाकीसाठी तुमच्या बाकी लक्षात आणून द्यायची होती. ठीक आहे, आता पुढचं आपण बघू, पुन्हा एक भागाकार आपल्याला बघायचा आहे. बघा आता इथं सहाशे पंचवीस भागिले पाच आहेत, सहाशे पंचवीस भागिले पाच. ठीक आहे, मग आता ह्याचं काय करणार, इथं सुद्धा बाकी येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, इथं बाकी येणार आहे. हम्म मग याला पाच एक पाच, आता बघा इथं पाच एक पाच. ठीक आहे, मग तुम्ही ह्या सहाकडे विचार करा, ह्याच्यातनं आपण पाच वजा केलेले आहेत आणि एक उरलाय तो इथे येणार आहे. इथला दाखवतो तुम्हाला, सहाशे पंचवीस भागिले पाच. ठीक आहे, पाच, हा आपण पाचचा भाग दिला, पाच एक पाच, मग ही हा एक उरला, हा खाली आला, वरचा दोन घेतला, हा जो बारा आहे ना तो कुठं मांडायचा, हा एक इथं खाली मांडा छोटासा. आणि आता ह्या दोघांचा विचार करा, ह्या दोघांना बारा समजा. आता कितीचा भाग जाईल, पाच दुनी दहा, पाच दुनी दहा. ओके, आता काय झाले इथं बघा, मी परत इथं देतो पाच दुनी दहा. ओके ठीक आहे, आता परत ह्या दोन उरलाय, दहा मधून हा दोन, बारातून दहा गेले, दोन उरला, वरचा पाच खाली घेतला, किती झाले पंचवीस. इथं जर पंचवीस झाले असले, ह्या दहा मधला हा लहान दोन येईल, हा इथं उरेल, तो सरावाने सध्या इथं ठेवा, नंतर तो मनात राहील तुमच्या. ठीक आहे, सराव झाला की आपोआप ह्या क्रिया यायला लागतात, गतीने येतात. ठीक आहे, आता तुमच्याकडे इथं लहान दोन आहे म्हणजे हा दशकाचा दोन आहे आणि एककाचा पाच आहे, असे तुमचे पंचवीस झाले. आता हा काटलेला आपण दोनचा भागाकार दिला, आता ह्या पंचवीसचा पाचा पाचा पंचवीस. ओके, किती आलं उत्तर एकशे पंचवीस. ठीक आहे, इथं करू पाचा पाचा पंचवीस. ओके, वजाबाकी करा, उत्तर शून्य आलं. समजले काय केलं? म्हणजे ह्याच्यामध्ये ही बाकी कुठं मांडायची आणि पुढं कसं जायचं हे समजून सांगण्यासाठी इकडं सांगितलं, इकडं सांगितलं. ओके, आता मला वाटतंय खात्रीने तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आणखी एक थोडं उदाहरण घेतो बघा. आता आता थोडं आपण वेगळ्या पद्धतीचं उदाहरण घेऊ. बघा बरं काय होतंय, याचं उत्तर किती येणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करायचा, उत्तर काढायचे. तुम्ही उदाहरण सोडवलं असेल, जर तुमचं उत्तर पंचावन्न आलं असेल तर ते चुकलेलं आहे, या आधीच तुम्हाला सांगतो. जर तुमचं उत्तर पंचावन्न आलं असेल, तुम्ही सरळ सरळ काढलं असेल तर हे उत्तर चुकलेलं आहे. मग हे उत्तर बरोबर काय आहे बघा, इकडं करून दाखवतो आधी. त्याच्यासाठी तुम्ही जर सरळ सरळ असं म्हटले ना की पाच पाच आणि पाच याला असा गुणाकार केला, अकरा एक अकरा, अकरा पाच पंचावन्न आणि अकरा पाच पंचावन्न, तर हे चुकतंय, हे असं होत नाही. ते समजून सांगण्यासाठी मग मुलांची गफलत होती, ते सांगतो काय करायचे. इथं बघा पंचावन्न भागिले अकरा आहे. ठीक आहे, दिसायला तसंच दिसतंय पण तसं नाहीये. पहिल्या दोघांचा विचार करायचा आहे. ठीक आहे, पहिल्या पाचचा भाग जात नाही, मग शून्य दिलाय, शून्य ठेवल्यानंतर पंचावन्नचा विचार करतो आपण, अकराला पाचचा भाग जातो. ठीक आहे, पंचावन्नचा भाग जातोय. ओके, वजाबाकी करा, अकरा पाचे पंचावन्न, आता शून्य झाले. ओके, वजाबाकी. आता हा पाच वरचा खाली घ्यावा लागेल तुम्हाला, हा एकटा. ह्या पाचला भाग जातो का? नाही जात. अकराने जातो का? नाही, कारण ते अकरापेक्षा लहान आहेत. मग आता तुम्हाला काय करावं लागेल, त्याला वरची पोझिशन खाली घ्यायची, एकट्याला जात नाही म्हणून इथं शून्य द्यायचा. हा विसरले की चूक होणार. ठीक आहे, आता हा तुमचा वरचा पाच तुम्ही खाली घेऊ शकता. तसा आणखी एक स्टेप पडते, हा पाच परत खाली जातो, पण थोडं शॉर्टकट मध्ये सांगितलं. आता झाले पंचावन्न, हा शून्य, पण वरती झाले पन्नास, पाच आणि शून्य. आता तुम्ही एकत्रित विचार करा आणि परत पाचचा भाग द्या, अकरा पाचे पंचावन्न. ठीक आहे, ओके, मग हा गेला, हा गेला. ओके, उत्तर किती आलं? पाचशे पाच, पाचशे पाच. आता नीट लक्ष द्या, हे जे होतं हे चुकीचं होतं तुमचं, तुम्ही जर सरळ सरळ केलं असेल तर. मग आपण एकदा टॅली करू. ठीक आहे, टॅली करणार काय करणार, पाचशे पाच घ्यायचे आणि त्याला अकराने गुणायचे. बघा बरं गुणून, उभं करा आडवं करा काय हरकत नाही. अकरा पाचशे पंचावन्न, पाच आला हातचा, आणि अकराने शून्याला गुणलं अकरा शून्य शून्य. का? कारण शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर शून्य येतं. ठीक आहे, म्हणून हे शून्य आलं. पण इथं हातच्याचा पाच होता म्हणून इथं दिला अकरा पाचशे पंचावन्न. आणि आता ह्या अकराने फक्त याला गुणा ते पंचावन्न येतील, म्हणजे तुमचं उत्तर येणार आहे पाचशे पंचावन्न. बरोबर. आता परत हेच उदाहरण थोडंसं टॅली करायला गुणाकार का असे ना, पण मोठा करून सांगतो. बघा काय होतं, पाचशे पाच गुणिले अकरा, उभ्या मांडणीत करू. ठीक आहे, पाचशे पाच गुणिले अकरा, अकरा पाचशे पंचावन्न, हा पाच इकडे हातचा दिला, किंवा हा पाच तुम्ही इथं देऊन ठेवा. ठीक आहे, नेहमीच्या पद्धतीने आपण वर देत तसा दिला तरी चालेल. मग आता अकरा शून्य शून्य, इथं तुम्ही म्हणाल सर दोन टप्प्यात करता येतं, करू नका, स्कॉलरशिपला थोडंसं गतीने जायचं असतं, हा, कारण मग एवढं जर बारकाईने मांडत बसलं तर होणार नाही, त्याला वेळ लागेल, म्हणून शॉर्टकट सांगतोय. मग एकत्रितपणे पाढे पाठ करा, हे जे म्हणणं होतं ते याच्यासाठी. तुम्हाला अकराच्या बाराचे पंधराचे वीस आणि तीस पर्यंत असेल तर व्हेरी गुड आहे. ठीक आहे, मग अकराचा पाढा आहे, अकराने शून्याला गुणलं अकरा शून्य शून्य, पण शून्यात पाच मिळवले तर ते पाच खाली येतात हातच्यात, शून्य आणि पाच होतील पाच, खाली आला. ठीक आहे, आता परत अकराने या पाचला गुणा अकरा पाचे पंचावन्न, आलं उत्तर, समजलं? हेच उत्तर होतं, पण हे इथं कसं सोडवायचं ते आता बघू. कसं बघायचंय, आपला प्रश्न हा आहे. ठीक आहे, मग अकराने भाग द्यायचा, अकराच्या दोनचा विचार केला, अकरा पाचशे पंचावन्न, हा पाच घेताय पण ह्या एकट्या पाचला दोन्ही तुम्हाला लगेच घेता येतो का? नाही, स्टेप बाय स्टेप घ्यावा लागतो. मग हा घेता येत नाही, ह्या पाचला जात नाही, म्हणून हा शून्य विसरायचा नाही. आडव्या मांडणीत मुलांच्या चुका इथंच होतात, हा शून्य ते विसरतात आणि फास्ट मध्ये पर्यायामध्ये तुम्हाला चारही उत्तर दिलेले असतात विद्यार्थी मित्रांनो. कसे? पंचावन्न दिलेला असतो, पाचशे पंचावन्न दिलेला असतो आणि तिसरा असतो एक एक पाच आणि आणखी एक चौथा दिलेला असतो, तो असतो बरोबर पाचशे पाच. पण तो सगळ्यात शेवटी किंवा इकडे दिलेला असतो, पहिल्या दोन मध्ये नसतो. मग त्याच्यामुळे तुम्ही काय करणार, हे करणार नाही ते हे करणार आणि इथंच तुमची चूक होणार. ठीक आहे, तुम्हाला गोंधळात टाकण्यासाठी किंवा तुम्ही बारकाईने विचार करायला शिकावं ह्याच्यासाठी या उदाहरणांची रचना असते. ओके, आले लक्षात? मग आता हा शून्य दिला म्हणजे तुम्ही एकत्रित या दोन पाचचा विचार करू शकता. जसे मी तिथे लिहिलंय बा, हे दोन पाचचा विचार केला, खाली आलं. आता परत ह्या दोन्ही पाचचा विचार करा आणि अकरा पाचशे पंचावन्नचा भागाकार द्या. ओके, आले लक्षात? म्हणजे तुमचं उत्तर झालं पाचशे पाच. हे आपलं उत्तर आहे. ह्या उत्तरासाठी आपल्याला वेळ लागला. ठीक आहे, ओके, चलो पुढचं परत एक उदाहरण घेऊ. आता बघा, सहाशे छत्तीस भागिले सहा किती उत्तर येणार आहे? असं येईल का? सहा एक सहा आणि सहा सहा छत्तीस असं येईल? नाही, तसं केलं तर चुकणार. चुकाल, काय कराल, कसे चुकाल ते सांगितलं. आता काय होणार आहे बघा, परत हे उदाहरण इथं समजून सांगण्याची गरज आहे का? बघा काय होतंय, परत सांगतो. हा सहा घेतला, सहा एक सहाचा भाग गेला, वजाबाकी केली, हा तीन घेतला, नुसत्या तीनला भाग जात नाही कारण तो सहा पेक्षा लहान आहे, म्हणून हा सहा खाली घेण्यासाठी वरती शून्य द्या, मग सहा घ्या. आता तुम्ही एकत्रित विचार करा, छत्तीस झाले आणि मग सहाशे सहाचा भाग द्या, सहा सहा छत्तीस, मग वजाबाकी आली शून्य शून्य सहा. ओके, उत्तर किती आलं? एकशे सहा. इथे येत आहे का बघू, काटाकाटीचा भागाकार. पुढे हे मी करून दाखवणार नाही, तोंडीच सांगणार आहे. हम्म मग सहा एक सहा, आता हे खाली परत खाली नसतोच काही, त्यानेच भागायचं. मग सहाचा भाग गेला. आता या तीनकडे बघा, बघायला शिका, अंक वाचायला शिका. इथं काहीच नाही म्हणून याला भाग जाणार नाही. आता दोघांचा एकत्रित घ्यायचा आहे, मग आधी शून्य द्या, जर घाई होत असेल तर तिथं अंडरलाईन करा आणि मग आता एकत्रित करा, सहा सहा छत्तीस, तुमचं उत्तर येईल एकशे सहा. ओके, समजलं विद्यार्थी मित्रांनो? दुसरं समजा, ठीक आहे, मग आता हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, आता आणखी एक उदाहरण आपण घेऊ. हम्म बघा बरं, समजा उदाहरण घेतलं थोडंसं. आता आपण आपल्या क्लासच्या शेवटाकडे आलेलो आहोत. ओके, आजच्या घटकाच्या पाच हजार पाचशे पासष्ट. ओके, या उदाहरणाला भागिले पाच घ्यायचे. हे उदाहरण तुम्हाला सोडवायचे असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ओके, चला ज्यांना सोडवायचे त्यांनी करा, नसेल तर मी समजावून सांगतो. बघा आता आपण काय करणार, पाच एक पाच. ओके, ठीक आहे, त्याच्यानंतर परत पाच एक पाच. आता या सहाचा विचार करा, घाई करू नका. इथं बाकी येणार आहे ती बाकी पुढे वापरायची ते ठरवा. परत पाच एक पाच, एकचा भाग गेला, पण ते जे पाच होते ते ह्या सहा मधून वजा करा, तो एक उरणार आहे, तो एक इथं खाली लिहा. याचा आता दशक सारखा वापर करा, ह्या दोघांचा दशक आणि हे म्हणजे हे दहा दशक आणि हे पाच झाले पंधरा. आता कितीचा भाग जाईल पंधराला? तुमच्याकडे पंधरा आलेले आहेत, एकत्रित विचार करा. एकत्रित विचार करताना काय होईल, पंधरा पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे तुमचं उत्तर किती आलेलं आहे, एक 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 तीन एवढं उत्तर आलं. काय होते उत्तर, एक हजार एकशे तेरा. त्याला टॅली करून बघू. टॅली करायचं म्हणजे काय करायचं, पडताळणी घ्यायची, म्हणजे त्याच अंकाने याला गुणून बघायचं. कारण कोणत्याही संख्येला भागलं, जेवढं भागाकार आला, भागाकाराला जर भाजकाने गुणलं तर उत्तर तेवढंच येतं. ठीक आहे, बघा आता ह्याचा आपण गुणाकार करू, गुणिले पाच, मग तीना पाची पंधरा, एकाला हातचा. ठीक आहे, ओके, तो हातचा ठेवला, पाच एक पाच आणि हा एक सहा. ओके, परत पाच एक पाच, परत पाच एक पाच, आलंय उत्तर किती आलं, पाच हजार पाचशे पासष्ट. हे उत्तर इथं होतं पाच हजार पाचशे पासष्ट. आपण जे उत्तर काढलं ते बरोबर होतं. ह्या काटाकाटीच्या आजच्या घटकामध्ये मी हे उदाहरण का समजून सांगितले, कारण भागाकारात स्कॉलरशिपमध्ये असेल, मंथनमध्ये असेल, वेगवेगळ्या परीक्षांमध्ये तुम्हाला वेळ मिळत नाही, त्यावेळी अशा पद्धतीने पटकन भागाकार करायचा असतो. हा सराव व्हावा, तो अचूक व्हावा आणि त्याच्यामध्ये तुमची वजाबाकी करताना भागाकाराच्या ह्याच्यात ती राहू नये ह्यासाठी हा घटक घेतला होता. ठीक आहे, आणखी एक भाग आपण घेऊ. हम्म चला एक उदाहरण घेऊ आपण. आता जमेल? ओके, न चुकता तसाच अंक ठेवलेला आहे. पुन्हा तुमचा आता व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा, किती येतं उत्तर बघा. ठीक आहे, चला <clears throat> तुम्हाला व्हिडिओ पॉज करून हे उत्तर काढता येईल. घ्या काढून उत्तर.
बघा आता उदाहरण सोडवतोय आपण, सात एक सात, ओके, परत सात एक सात, ओके. आता इथं लक्ष द्यायचंय, इथं बाकी उरणार आहे ती खाली मांडायची आहे, सात एक सात, कारण हा आठ आहे, सात पेक्षा मोठा आहे, एक ने मोठा आहे, एक वजाबाकी करा, जो येईल तो इथं खाली मांडा. आता काय झालं, आता हे दोन म्हणजे इथं तुमचा हा चार आणि एक झाला चौदा, यांचा एकत्रित विचार करा, सात दुनी चौदा, तुमचं उत्तर आलंय एक हजार एकशे बारा. ओके, एक हजार एकशे बारा. टॅली करायचे, करू बघता लगेच तुम्हाला बघता येईल, याला गुणिले सात, असं जरी केलं गुणिले सात तरी येईल. सात दुनी चौदा, एकाला हातचा, सात एक सात आणि तो एक आठ, सात एक सात, सात एक सात. ओके, आले लक्षात? <clears throat> अशा पद्धती म्हणजे हेच उत्तर तुमचं इथं आलेलं आहे सात हजार सातशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, मग आता मला असं वाटत नाही की तुम्हाला काटाकाटीच्या भागाकारात अडचण राहील. मग आता पुढच्या भागात आपण काय घेणार आहोत तेही तुम्हाला सांगतो. Revision च्या पुढच्या भागामध्ये अपूर्णांक समजा भागाकार करताना अपूर्णांकात किंवा दशांश अपूर्णांकामध्ये एखाद्या प्रश्नाचं उत्तर असंही येतं बघा, दशांश अपूर्णांकापर्यंत भागाकार करावा लागतो, तो कसा करायचा हे मी पुढच्या भागात समजून सांगेल. ठीक आहे, आणि तोही भाग अवश्य बघा. आणि आता आजचा भाग जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करून घ्या. आपण नियमित घटक घेतो, नियमित आपला क्लास येतो. या व्हॉट्सअप ग्रुपच्या खाली क्लासची ग्रुपचे ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याला जॉईन करा आणि तुमच्या अभ्यासाला शुभेच्छा. ठीक आहे, पुढचा भाग पण अवश्य बघा.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला.